हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of DIC. DICमध्ये D म्हणजे डिस्ट्रिक्ट, I म्हणजे इंडस्ट्रीज आणि सी म्हणजे सेंटर होत आहे. असे DICचा full form district industries centre होत आहे. DIC. DICमध्ये D म्हणजे डिस्ट्रिक्ट, I म्हणजे इंडस्ट्रीज आणि सी म्हणजे सेंटर होत आहे. असे DICचा full form district industries centre होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.